नमस्कार. चला, आज एका अशा राजकीय घटनेबद्दल जाणून घेऊया जिने अनेकांच्या मनात एक मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न निर्माण केला आहे.
तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मोठी घडामोड झालेली आहे. सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्या आहेत. पण त्यांच्या या नियुक्तीने एका महत्त्वाच्या घटनात्मक प्रश्नाला तोंड फोडलंय.
गोष्ट अशी आहे की सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ तर घेतली, पण त्या सध्या विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या सदस्य नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणात हा खरंच एक महत्त्वाचा आणि तितकाच वेगळा क्षण म्हणावा लागेल.
आता यातला गमतीचा भाग असा आहे की मंत्री हे सामान्यतः लोकांचे निवडून आलेले प्रतिनिधी असतात, बरोबर? मग आमदार नसतानाही कोणी मंत्री कसं काय होऊ शकतं, हा प्रश्न पडणं साहजिक आहे. पण ऐकून आश्चर्य वाटेल की ही कायद्यातील कोणतीही पळवट नाहीये, तर आपल्या संविधानातच याची एक स्पष्ट तरतूद केलेली आहे. चला पाहूया ते कलम नेमकं काय आहे जे हे सगळं शक्य करतं. या संपूर्ण कोड्याचं उत्तर भारतीय राज्यघटनेच्या एका महत्त्वाच्या कलमात दडलेलं आहे.
हे कलम असं सांगतं की एखादी व्यक्ती आधी मंत्री होऊ शकते आणि नंतर विधानसभेचं किंवा विधान परिषदेचं सदस्यत्व मिळवू शकते. म्हणजे एक प्रकारे मंत्रिपद स्वीकारण्यासाठी ही एक सवलतच आहे.
हो, पण यात एक सगळ्यात महत्त्वाची अट आहे आणि ती म्हणजे वेळेची मर्यादा. आता त्यांच्यासाठी वेळ सुरू झाली आहे आणि 6 महिन्यांच्या आत निवडणुकीद्वारे ह्या नियुक्तीला कायदेशीर मान्यता मिळवावीच लागेल.
आता हे जरी आपल्याला थोडं असामान्य वाटत असलं तरी सुनेत्रा पवार भारतीय राजकारणातल्या एका परिचित मार्गावरूनच पुढे जात आहेत असं म्हणायला हरकत नाही.
आणि असं पहिल्यांदाच घडत नाहीये. याआधीही उद्धव ठाकरे, योगी आदित्यनाथ आणि ममता बॅनर्जींसारख्या अनेक मोठ्या नेत्यांनी अगदी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून याच घटनात्मक तरतुदीचा वापर केलेला आहे.
यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्या घटनात्मक व्यवस्थेत एक प्रकारची लवचिकता आहे. सरकारला एखाद्या भूमिकेसाठी योग्य वाटणाऱ्या व्यक्तीची नियुक्ती करता येते आणि नंतर ती व्यक्ती जनतेचा कौल मिळवू शकते.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पुढे काय होणार? ही घटनात्मक अट पूर्ण करण्यासाठी सुनेत्रा पवार यांना नेमकी कोणती पावलं उचलावी लागतील? चला पाहूया. त्यांचा अलीकडचा राजकीय प्रवास तसा खूपच नाट्यमय राहिला आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाला, त्यानंतर त्या राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेल्या. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की राज्यसभेचं सदस्यत्व राज्य विधिमंडळाच्या सदस्यत्वाची अट पूर्ण करत नाही.
प्रक्रिया तशी अगदी सरळ आहे. त्यांना आमदार होण्यासाठी पक्षाच्याच एखाद्या आमदाराला आपली जागा रिक्त करावी लागेल. मग तिथे पोटनिवडणूक होईल आणि त्यात त्यांना उमेदवार म्हणून उभं राहून ती जिंकावी लागेल.
आणि एक संभाव्य मार्ग बारामती विधानसभा मतदारसंघातून जातो, जे पवार कुटुंबाचं पारंपरिक राजकीय क्षेत्र मानलं जातं. त्यामुळे तो एक पर्याय असू शकतो. तर आपण पाहिलं की संविधानाने प्रशासकीय सोयीसाठी ही एक विशेष संधी उपलब्ध करून दिली आहे. पण यावरून एक महत्त्वाचा विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच निर्माण होतो. 6 महिन्यांची ही संधी तज्ज्ञ लोकांना प्रशासनात आणून कारभार मजबूत करते की निवडून आलेल्या प्रतिनिधींच्या मूळ तत्वालाच कुठेतरी आव्हान देते? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?